राहुल गांधींच्या राजकीय प्रवासामध्ये गेल्या दहा वर्षात अपयशाचा शिक्का लागला असला तरी आता ते एका नव्या उत्साहाने आणि धोरणाने पुढे सरसावत आहेत. जणू काही ते निवडणूक प्रक्रियेच्या गाभ्यातील दोष उघडकीस आणण्यासाठी तयार झाले आहेत. अदानी, राफेल किंवा हिंडनबर्ग सारख्या प्रकरणांपलीकडे जाऊन ते आता थेट vote चोरीचा मुद्दा उपस्थित करत आहेत, जो सामान्य लोकांच्या विश्वासाशी जोडलेला आहे आणि राजकीय चर्चांना नवे वळण देतो आहे. भाजप आणि निवडणूक आयोगावर थेट आरोप करून ते केवळ विरोधकांना आव्हान देत नाही, तर जनतेच्या न्यायालयामध्ये हे प्रकरण नेऊन एक विचारप्रवर्तक नॅरेटिव्ह तयार करत आहेत. त्यांच्या या धाडसी भूमिकेमुळे पूर्वीच्या अपयशांच्या सावल्या बाजूला सारून ते एक सशक्त नेत्याच्या रूपामध्ये उदयास येताना दिसत आहेत, जे लोकांच्या दैनंदिन प्रश्नांना राजकीय संघर्षाशी जोडते. मृतघोषित लोकांसोबत चहा पार्टी घेणे किंवा डुप्लिकेट मतदारांच्या पुराव्यांसह आरोप करणे हे सर्व त्यांच्या रणनीतीचे भाग आहेत, जे केवळ मनोरंजक नाहीयेत तर गहन राजकीय चिंतनाला प्रोत्साहन देतात. यामुळे इंडिया आघाडी पुन्हा सक्रिय होत असून प्रादेशिक पक्षांना निवडणूक पारदर्शकतेच्या मुद्द्यावर एकत्र आणण्याचं श्रेय राहुल गांधींना जातं. शेवटी हा मुद्दा केवळ त्यांच्या करिअरचा टर्निंग पॉइंट ठरू शकतोच, पण भारतीय लोकशाहीच्या विश्वासार्हतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करतो, जे प्रत्येक नागरिकाला विचार करायला भाग पाडते. बाकी अदानी प्रकरण असो वा राफेल प्रकरण, या प्रकरणांचा थेट लोकांसोबत संबंध नव्हता. लोकांच्या रोजच्या प्रश्नांसोबत त्यांचं कनेक्शन नव्हतं. पर्यायानं या मुद्द्याभोवती व्यापक जनमत तयार झालं नाही, ही वस्तुस्थिती. दुसरीकडे भाजपाच्या टीमने सुद्धा राहुल गांधींच्या मुद्द्यांना दरवेळी रोखठोक उत्तर दिलं, पण यावेळी गोष्ट जरा वेगळी आहे. पत्रकार परिषद घेऊन थेट इलेक्शन कमिशनवर आरोप करून आठ दिवस झाले. भाजपाच्या संगनमताने हे घडून आलंय असं थेट बोलून सुद्धा आठ दिवस होत आले, पण इतर वेळी राहुल गांधींच्या छोट्या छोट्या मुद्द्यांना खोडून काढणाऱ्या भाजपाच्या टीममध्ये अजूनही सन्नाटाच आहे. पुराव्यानिशी राहुल गांधींचे मुद्दे खोडून काढणं भाजपाला अजून तरी जमलेलं नाहीये. तर दुसरीकडे कधी मेलेल्या लोकांसोबत चहा पिऊन तर कधी इलेक्शन कमिशनवरच मोर्चा काढून राहुल गांधींनी vote चोरीचा नॅरेटिव्ह लावून धरलाय. राजकीय विश्लेषकांच्या मते राहुल गांधींनी गेल्या दहा वर्षामध्ये पहिल्यांदाच एकदम नेम धरून बाण मारलाय. आजच्या या व्हिडिओमधून राहुल गांधींचा vote चोरीचा हा शॉट कसा परफेक्ट बसलाय आणि यामुळे कसा इम्पॅक्ट पडू लागलाय तेच आपण समजून घेणार आहोत. vote चोरीचा मुद्दा हा परफेक्ट बसलाय असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे विरोधकांना अर्थात भाजपाला अजूनही राहुल गांधींचे मुद्दे खोडून काढता आलेले नाहीत. अर्थात राहुल गांधींनी इलेक्शन कमिशनवर आरोप केले, त्यामुळे आरोप खोडून काढण्याचं काम इलेक्शन कमिशनचं आहे असा प्रतिवाद इथे होऊ शकतो. पण राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मोदी आणि शहांचे थेट फोटो वापरले. मोदी आणि शहांच्या सांगण्यावरूनच हे सगळं करण्यात आल्याचे त्यांचे आरोप आहेत. अर्थात त्यांचा रोख भाजपावरच आहे, पण भाजप असो वा इलेक्शन कमिशन दोघांनाही राहुल गांधींचे आरोप खोडून काढता आलेले नाहीत. राहुल गांधींच्या टीमने महादेवपुरा या कर्नाटकमधल्या एका जागेवरचा डेटा घेतला. यामध्ये त्यांना अकरा हजारांच्या वर डुप्लिकेट, चाळीस हजारांच्या वर खोटे पत्ते असणारे, तर हजारांच्या वर एकाच पत्त्याचे तर त्यानंतर हजारांच्या वर फोटोमध्ये फेरफार असल्याचे आणि त्याही पेक्षा तेहतीस हजारांच्या वर फॉर्म सिक्सचा दुरुपयोग केलेले मतदार सापडलेले आहेत. यांची संख्या एक लाखांच्या वर होती. एकच मतदार अनेक वेळा मतदार यादीमध्ये वेगवेगळ्या नंबरने सापडतो, तर कधी एक मतदार वेगवेगळ्या राज्यांमध्ये सापडतो. काही ठिकाणी एकाच घरामध्ये ऐंशी मतदार असल्याचं दिसलं, असे अनेक आरोप राहुल गांधींनी केलेले आहेत. आता हे झाले आरोप जे गाजत आहेत, पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यावर इलेक्शन कमिशनने राहुल गांधींना शपथपत्रावर सांगावं की या पलीकडे जाऊन त्यांनी कुठलंही विधान केलेलं नाहीये. वास्तविक पाहता राहुल गांधींच्या प्रश्नावर आयोगाने पुरावे देऊन ते खोटे सिद्ध करण्याची गरज होती, पण तसं अजूनही झालेलं दिसत नाही. अर्थात मी पोलिसांकडे गेलो आणि पोलिसांना सांगतोय की इथे चोरी झाली आहे, तर पोलीसच मला म्हणतात की हे शपथपत्रावरती लिहून द्या, असं विधान राहुल गांधींनी केलेलं आहे. आता त्यांचं हे विधान पटण्यासारखंच आहे, कारण आयोगाच्या कार्यप्रणालीवर देशाचा विरोधी पक्षनेता प्रश्न विचारत असताना आयोगाने उत्तर देणं हे महत्त्वाचं ठरतं. इथे आयोगाच्या भूमिकेमुळे राहुल गांधींच्या मुद्द्यांना पाठिंबा मिळताना दिसत आहे. दुसरीकडे राजकीय लोकांनी विरोध करावा तर गतवेळी devendra fadanvisanनी विरोध करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र यावेळी राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेली आहे असं विधान केलं. अर्थात अशा विरोधातून मुद्दे खोडून काढले जात नाहीत, हाच प्रकार भाजपाच्या मार्फत सोशल मीडियावरती चालू असल्याचं दिसतं. म्हणजे एक प्रश्न घेऊन राहुल गांधींचे मुद्दे खोडून काढण्याऐवजी इतर मुद्द्यांभोवती चर्चा होताना दिसते. पर्यायानं पहिल्यांदा असं दिसतंय की भाजपाला थेट मुद्द्यांवर राहुल गांधींना खोडून काढणं अडचणीचं ठरताना दिसत आहे. vote चोरीचा राहुल गांधींचा मुद्दा अगदी परफेक्ट बसलाय असं दिसत आहे. दुसरं महत्त्वाचं कारण, राहुल गांधींनी हा मुद्दा जनतेच्या कोर्टात ठेवलाय. राहुल गांधींनी शपथपत्रावर सही करावी, त्यांनी हे प्रकरण कोर्टात न्यावं असं मत इलेक्शन कमिशनचं आहे. आता यापूर्वी मतांची पडताळणी पॅटसोबत करावी अशी मागणी सर्वोच्च न्यायालयाने धुडकावली आहे. इलेक्शन कमिशनने सीसीटीव्ही स्टोरेज फक्त पंचेचाळीस दिवस ठेवण्याचा नियम केला. या प्रकरणामध्ये कोर्टानं काहीही केलेलं नाहीये. अर्थात या प्रकरणात कोर्ट आणि तारखा यामध्येच राहुल गांधींची अडचण करण्याची खेळी इलेक्शन कमिशन खेळत असल्याचे आरोप होत आहे. मात्र राहुल गांधींनी खेळलेली सर्वात चांगली खेळी म्हणजे हे संपूर्ण प्रकरण त्यांनी थेट जनतेच्या कोर्टामध्ये नेलेलं आहे. ही राहुल गांधींची राजकीय पातळीवरची खेळी महत्त्वाची आहे असं आपण का म्हणतोय ते समजून घेतलं पाहिजे. एक तर कोर्टात गेल्यामुळे सत्य बाहेर येईलच किंवा जे काही खरं आहे ते समोर यावं अशी इच्छा सुद्धा राहुल गांधींची दिसत नाही, कारण यापेक्षा जास्त इम्पॅक्ट हा लोकांमध्ये हे प्रकरण गेल्यानंतर होऊ शकतो याची जाणीव राहुल गांधींना आहे. बिहारमध्ये इलेक्शन कमिशनने मृत म्हणून घोषित केलेल्या आणि निवडणूक यादीतून नाव वगळलेल्या लोकांसोबत राहुल गांधींनी चहा पार्टी केली. अर्थात अशा कृतीमुळे रोज एक एक चर्चा लोकांसमोर राहुल गांधी घेऊन जाताना दिसत आहेत. याच लोकांमध्ये नेमकं काय नेरेटिव्ह जात आहे, तर भाजप ज्या विक्रमी बहुमतानं निवडून आली आहे त्याबाबतच विश्वासार्हता गमावली जाऊ लागली आहे.
दुसरीकडे जे लोक पराभूत झालेत अशा काँग्रेसच्या नेत्यांना बळ मिळाल्याचं दिसत आहेत. बाळासाहेब थोरात अथवा यशोमती ठाकूर अशा नेत्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला होता, पण भाजपानं अशाच पद्धतीने विजय मिळवल्याचं आता हे लोक, हे नेते सांगू लागलेले आहेत. पर्यायानं आपला नेता पराभूत होण्यासाठी जनतेचा कौल कारणीभूत ठरला नाही तर कटकारस्थान कारणीभूत ठरलं हे निरेटिव्ह लोकांपर्यंत जाताना दिसत आहेत, ज्यामुळे पराभूत झालेल्या या नेत्यांना पुन्हा एकदा बळ मिळताना दिसत आहे. थोडक्यात सांगायचं तर कोर्टात प्रकरण घेऊन जाणं, त्यावर तारखा पडणं, याहून अधिक लोकांच्यात हे प्रकरण चर्चेत आणणं, त्यातून एक पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करणं हा राहुल गांधींचा फोकस असल्याचं दिसतंय. आणि जे काँग्रेससाठी, राहुल गांधींसाठी पूरक ठरतंय, तर भाजपाच्या विजयी उमेदवारांनाच आपला विजय नैतिक असल्याचं स्पष्ट करून सांगावं लागतंय. वोट चोरीचा राहुल गांधींचा मुद्दा परफेक्ट बसलाय असं सांगण्याचं तिसरं कारण म्हणजे इंडिया आघाडीचा अजेंडा आणि नेतृत्व. वोट चोरीच्या मुद्द्यानं सर्वात महत्त्वाचं काय केलं असेल तर इंडिया आघाडी म्हणून जी काही आघाडी लोकसभेच्या आधी अस्तित्वात होती आणि निकालानंतर ती नाममात्र ठरली होती, ती पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेली दिसली. एकतर निकालानंतर काँग्रेससोबत इंडिया आघाडीमध्ये असलेले पक्ष फक्त नाममात्र राहिले होते. महाराष्ट्राचंच उदाहरण घ्यायचं झालं तर ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत घरोबा वाढवत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या हालचाली सुरू केल्याचं बोललं जाऊ लागलं होतं. पण या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची दिल्ली दौरा आणि राहुल गांधींसोबतची जवळीक दिसून आली. इंडिया आघाडीतील सर्वच पक्षांनी राहुल गांधींच्या वोट चोरीच्या मुद्द्याला हायलाईट करून आपापल्या पातळीवरती हे परसेप्शन पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न सुरू केलाय. विशेष म्हणजे स्टॅलिन यांच्यासारख्या नेत्यांनी भाजपनं इलेक्शन कमिशनला पोल रिंगिंग मशीन केलंय असं विधान केलं, तर डीएमकेच्या ऑफिशियल अकाउंटनं जे काही झालंय ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्स नाही तर कॅल्क्युलेटेड कॉन्स्पिरन्सी असल्याचं सांगण्यात आलंय. अर्थात इथे सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे तो प्रादेशिक पक्षांचा. आज भाजपसोबत नितीश कुमारांचा जेडीयू, चंद्रबाबू नायडूंचा तेलुगू देसम किंवा शिंदेंची शिवसेना हे प्रमुख प्रादेशिक पक्ष आहेत. इतरही प्रादेशिक पक्ष भाजपसोबत आहेत आणि या प्रादेशिक पक्षांची प्रमुख अडचण आहे ती केंद्रीय पातळीवर निवडणूक पारदर्शक होण्याची. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर केंद्रीय पातळीवर निवडणुकीत फेरफार होऊ लागला तर या राजकारणामध्ये सर्वात पहिला बळी जाईल तो प्रादेशिक पक्षांचा. आज भाजपासोबत असलो म्हणून सेफ असलो तरीही भाजपाचा इतिहास बघता भाजपाच्या पाठिंब्यानं मतदान प्रक्रियेत फेरफार होत असेल तर आपलाही बळी जाऊ शकतो याची जाणीव या प्रादेशिक पक्षांना आहे. अर्थात हे नॅरेटिव्ह भाजपाच्या असोसिएट असणाऱ्या प्रादेशिक पक्षांमध्ये आणि भाजपामध्ये अंतर निर्माण करू शकतं. दुसरीकडे सर्व प्रादेशिक पक्ष मिळूनही देश पातळीवर निवडणूक आयोगाविरोधात राहुल गांधींनी जे नॅरेटिव्ह उभं केलं तसं करू शकत नाही. त्यामुळेच उद्या प्रादेशिक पक्षांचा बळी जाऊ द्यायचा नसेल तर निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व्हावी अशी भावना या पक्षांची असणार आहे. आणि हीच गोष्ट राहुल गांधींच्या भोवती प्रादेशिक पक्षांचा पाठिंबा तयार करताना दिसू शकते. One nation one election, Hindu, Hindi, Hindustan या राष्ट्रीय मुद्द्यांसोबतच निवडणूक सिस्टीम पारदर्शक नसल्याची भीती प्रादेशिक पक्षांनाच आहे. थोडक्यात सध्या तरी ही स्पेस राहुल गांधी घेताना दिसत आहेत. थोडक्यात काय तर राहुल गांधींचा यावेळचा नेम परफेक्ट बसलेला आहे.
आता मुद्दा असा आहे की हा मुद्दा rahul gandhi किती दिवस लावून धरतात? तुम्हाला काय वाटतं, vote चोरीचा मुद्दा राहुल गांधींच्या पॉलिटिकल करिअरसाठी टर्निंग पॉईंट ठरेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.